सर्व शेळीपालकांचं SP goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रात प्रथमच महाराष्ट्र राज्य बीटल समूह आयोजित महाराष्ट्र राज्यस्तरीय बीटल शेळी व बोकड स्पर्धा व प्रदर्शन 2025 हे 16 मार्च 2025 रोजी डाळज नंबर 2, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेत आकर्षक बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. तरी तमाम शेळीपालक व शेतकरी मित्रांना विनंती आहे की आपापले आकर्षक शेळ्या व बोकड या स्पर्धेत घेऊन यावेत. तसेच या स्पर्धेत सर्व शेळ्यांच्या चाऱ्याची व्यवस्था व शेळीपालकाच्या जेवणाची व राहण्याची व्यवस्था इंदापूर येथे करण्यात आलेली आहे. तरी सर्व शेळीपालकांना विनंती आहे की आपापले आकर्षक शेळ्या व बोकड या स्पर्धेत आणून या स्पर्धेचा लाभ घ्यावा. तसेच सर्व आयोजन अतिशय उत्तम दर्जाचा करण्यात आलेला आहे.